नमस्कार मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना ही म्हण माहितीच आहे की पुढच्याच ठेच मागचा शहाणा. आता पाकिस्तानबरोबर जे काही सुरू आहे ते पाहून बांगलादेशसोबतही असंच काही सुरू होईल ही भीती बऱ्याच भारतीयांच्या मनात निर्माण झालेली आहे. केंद्र सरकारलाही या गोष्टीची प्रकर्षाने जाणीव झालेली आहे आणि म्हणून ज्या काही नवीन गोष्टी घडत आहेत त्या थोड्याशा आश्चर्यचकित करणाऱ्या आहेत, पण त्याच्याबद्दल बोलणं आवश्यक आहे. एक बातमी 2-3 दिवसापूर्वी वाचनात आली होती, ती म्हणजे भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये पुन्हा एकदा एक शाब्दिक युद्ध रंगलेलं आहे. बांगलादेशचं म्हणणं आहे, आणि तुम्हाला आठवत असेल बांगलादेशचे जे काही अध्यक्ष आहेत, म्हणजे खरे तर ते त्यांच्या लष्करी शासनाचे सल्लागार आहेत, पण बांगलादेशचे सर्वेसर्वा असल्यासारखे ते वागतायत. तर त्यांनी एक वक्तव्य केलं होतं चीनमध्ये की एका प्रकारे भारताची ईशान्य भारतातली 7 राज्य आहेत ती लँडलॉक्ड आहेत, म्हणजे त्यांना समुद्राची सीमा नाही आणि त्यांच्यासाठी बांगलादेश हा गार्डियन ऑफ the C, म्हणजे त्यांच्यासाठी समुद्राचं प्रवेशद्वार हा केवळ बांगलादेश पुरवू शकतो. आणि म्हणून त्यांनी चीनी लोकांना, चीनी कंपन्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही या राज्यांशी माल व्यापार करायला बांगलादेशचा वापर करा. म्हणजे बाजारपेठ कुठली? भारतातली, ईशान्य भारतातली, आणि त्यांच्याशी व्यापार कोणी करायचा? चीननी. आणि मग यांनी काय करायचं तर दलाली खायची. म्हणजे आपली बंदरं चीनी कंपन्यांना भारतामध्ये माल पाठवण्यासाठी वापरून द्यायचा बांगलादेशचा प्रयत्न होता. आणि त्याच्यासाठी भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये असलेला मुक्त व्यापार करार त्याचा फायदा घ्यायचा. आणि या गोष्टीची भारताने गंभीर दखल घेतली. भारताने आजच्याच पेपरातली बातमी आहे, बांगलादेशचा जो माल ईशान्य भारतात येत होता त्यातला काही जीवनावश्यक वस्तू वगळता, म्हणजे मासे असतील किंवा कुकिंग ऑइल असेल, अशा प्रकारच्या काही गोष्टी वगळता बाकी बांगलादेशचा माल ईशान्य भारतात येणं बंदी घातली. त्याच्यातही फक्त हा माल जर नेपाळ किंवा भूतानला जात असेल, म्हणजे व्यापार होत असेल BBINच्या अंतर्गत, तर त्याला परवानगी आहे. पण बांगलादेशमधनं चीनी माल भारतात यायला किंवा बांगलादेशमध्ये निर्मिलेला माल, कपडे खास करून जो बांगलादेशचा सगळ्यात मोठा निर्यातीचा आयटम आहे, त्याला भारताने आपल्या सीमांमध्ये बंदी घातलेली आहे. ही खूप मोठी डेव्हलपमेंट आहे. आणि याच्यावरच न थांबता जे बांगलादेशने आपल्याला सुनावलं होतं की तुमच्या ईशान्य भारताला समुद्राचा ॲक्सेस नाही आणि आमच्याशिवाय हे शक्य नाही आहे. आणि हे खरं आहे, म्हणजे मधल्या काळात जेव्हा भारत आणि बांगलादेश यांच्यातले संबंध खूप चांगले होते तेव्हा कलकत्त्याहून या सगळ्या मिझोरामपर्यंत किंवा मणिपूरपर्यंत बांगलादेश मार्गे रस्ते आणि रेल्वेचा वापर करून 8 तासात पोचणं शक्य होतं, अजूनही शक्य आहे कागदावर. अन्यथा या सगळ्या प्रवासाला पूर्वी 3 दिवस लागायचे, कारण जो सिलिगुडी कॉरिडॉर म्हणतात किंवा ज्याला चिकन स्नेक म्हणतात त्या अरुंद पट्ट्यातनं वाहतूक करावी लागायची. आणि हा धोका भारताला आहे, कारण हा सिलिगुडी कॉरिडॉर तिकडे डेमोग्राफी, तिथे शांतताप्रिय लोकांची वस्ती खूप जास्त आहे, त्यातले अनेक जण बांगलादेशमधनं बेकायदेशीररित्या आलेले आहेत. आणि CAAच्या आंदोलनातही अशाच प्रकारची भाषा वापरली गेली होती की हा जो छोटासा पट्टा आहे तिथे एवढा राडारोडा टाकून ठेवा, तिथे रस्ते आणि रेल्वे जाम करून टाका की भारताचा आपल्या ईशान्य भागाशी संपर्क तुटेल. आणि त्यामुळे आता एक नवीन कल्पना नितीन गडकरींच्या मंत्रालयाने, नॅशनल हायवे डेव्हलपमेंट अथॉरिटीने पुढे मांडलेली आहे. ती कल्पना अशी आहे की कलकत्ता ते मिझोराम हा व्यापार समुद्रमार्गे होईल. कसा होईल तर हे जे शिलाँग, मेघालयची राजधानी आहे शिलाँग, तिथपासनं ते आसाममधल्या सिलचरपर्यंत 4x4 म्हणजे जसा एक्सप्रेस महामार्ग बांधण्याचा प्रस्ताव आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे. गुगल मॅपमध्ये बघितलं तर या मार्गाला 8 तास लागतात आणि त्याच्या पुढे जर आपण बघितलं तर हा सिलचरवरचा मार्ग आहे तो एका प्रकारे मिझोरामपर्यंत घेऊन जायचं आणि मग त्या मार्गाला 22 तासाचा, म्हणजे शिलाँग ते सिलचर आसाममधलं आणि सिलचरपासनं झोरिमपुई हा जो मिझोरामचा भाग आहे तिथपर्यंत हे घेऊन रस्ता जायला 22 तास लागतात. पण हा जर एक्सप्रेस महामार्ग बांधला तर मग हा सगळा व्यापार 740 किलोमीटरचा रस्ता आहे, तो जर एक्सप्रेस हायवे बांधला तर तो 8 ते 10 तासात पूर्ण होऊ शकतो आणि त्या दृष्टीने प्रयत्न ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. आता हा जो सगळा व्यापक प्रयत्नांचा भाग होता हा कुठेतरी आपल्याला आठवत असेल 1990च्या दशकात, आणि खरं तर नरेंद्र मोदी आत्ता 2019 साली सत्तेवर आल्यानंतर त्यांनी ह्याला पुन्हा एकदा प्रयत्न केला होता. त्याला बिमस्टेक असं म्हणतात, म्हणजे बे ऑफ बंगालच्या, म्हणजे बंगालच्या उपसागराच्या अवतीभोवती असलेले देश यांच्यामध्ये यांच्या सहकार्याने एक गट तयार करायचा आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा जर कुठला प्रकल्प होता तर तो कालादान मल्टी मोडल ट्रान्झिट. आणि याचा भाग म्हणजे ही जी नदी कालादान ही ईशान्य भारताच्या टोकापासनं ती वाहते आणि ती म्यानमारमध्ये सितवे बंदराच्या इथे ती समुद्राला मिळते. त्या नदीचा वापर करून जर रस्ते, रेल्वे आणि जलवाहतुकीचं एकत्रित सोय करण्यात आली तर मग त्यातनं ईशान्य भारताला बंगालच्या उपसागरापर्यंत घेऊन जाता येईल. कारण तेव्हा बांगलादेशमध्ये एवढी परिस्थिती सुयोग्य नव्हती. 1990च्या दशकातपासून हे सगळं सुरू झालेलं आहे. आता त्याला जवळपास 35 वर्ष झालेली आहे. तुम्ही म्हणाल ते 35 वर्षात झालं नाही किंवा झालं अर्धवट झालं, ते आता करण्यात काय हाशील आहे? मी म्यानमारमध्ये एकदा 7 दिवसासाठी आणि बाकी 2 वेळेला एकदा मणिपूरमधनं आणि एकदा अरुणाचलमधनं सीमेवर म्हणजे अर्ध्या दिवसासाठी गेलेलो होतो. आणि तिकडे गेल्यावर आपल्याला कळतं की आपण कुठल्या जगाच्या टोकावर आलो आहे. म्हणजे तिथे रस्ते आणि हे अजूनही सगळं खूप भूतकाळात गेल्यासारखं वाटतं. आणि इकडनं ही अशी 7 तासात वाहतूक आणि रस्ते, महामार्ग, म्हणजे खास करून मणिपूर आणि म्यानमार यांच्यातली जी सीमा आहे तिथे भारताने 17-18 वर्षात एक 160 किलोमीटरचा रस्ता बांधला, पण त्या रस्त्यावरचे पूल आहेत ते सगळे लाकडीच पूल राहिले आणि त्यामुळे त्याचा त्या रस्त्यांचा वाहतुकीसाठी उपयोगच होईना. म्हणजे सरकारी यंत्रणा कशी ढिसाळ काम करते याचं हे उत्तम उदाहरण आहे. ती सगळी परिस्थिती मोदी सरकारच्या काळात बदलायला सुरुवात झाली. पण आता म्यानमारमध्ये त्यानंतर पुन्हा एकदा लष्करी राजवट आणि सशस्त्र गटांमध्ये संघर्ष सुरू झाला आणि मग पुन्हा हा सगळा प्रकल्प बारगळला की काय असं वाटायला लागलं. मध्यंतरीच्या काळात मणिपूरमध्ये एक हिंसाचार आणि त्याच्यातनं सगळं तिथे जर एकमेकांचं लोकांशी पटत नाही तर तिकडनं व्यापार कसा करणार हा पुन्हा प्रश्न निर्माण झाला. पण आता पुन्हा एकदा या प्रकल्पाला एक गती मिळालेली आहे आणि याच्यातला जे सितवे बंदर आहे ते भारताने बऱ्यापैकी विकसित केलेलं आहे. म्हणजे तिकडची सोय आहे. सितवे ते पालेटवा आणि पालेटवा ते कालेटवा हे जे दोन टप्पे आहेत त्याच्यामध्ये कालादान नदीचा त्याला ड्रेजिंग करून त्यातली नदीतली माती गाळ काढून नदीचं पात्र रुंद करणं ज्याच्यातनं बोटींची वाहतूक होऊ शकेल याच्यासाठी भारताने बऱ्यापैकी खर्च केलेला आहे. आता यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे सिलचर आसाममधला ते आयझवाल मिझोरामची राजधानी इथपर्यंत आणि तिकडनं ते झोरिमपुईपर्यंतचा जो महामार्ग आहे तो बांधणं, त्याला आता सुरुवात झालेली आहे. महामार्ग आपण ज्या गतीने बांधतोय ते बघता हा महामार्ग वेळेत पूर्ण होईल याची मला खात्री आहे. नदीच्या मार्गाचा वापर पुन्हा एकदा तोच प्रश्न येतो की जे आपण मागे करू शकलो नाही ते आता कसं करू शकू. पण याच्यातच खरी मेख आहे. म्हणजे खरा हा व्हिडिओचा नाहीतर पुन्हा एकदा त्याच विषयावरचा व्हिडिओ असा हे झाला असता. बदललेली परिस्थिती काय ते लक्षात घ्या. आता जो हा सगळा भाग आहे म्यानमारचा तिथे आत्तापर्यंत विलंब लागला कारण जसं एक सरकारी यंत्रणांचा ढिसाळ कारभार हे पूर्वीच्या काळातल्या गोष्टीचं म्हणतोय मी, तो जसा कारणीभूत होता तसं हा जो सगळा भाग आहे अराकान भाग म्हणतात. या अराकान भागात म्यानमार सरकारच्या विरुद्ध सातत्याने सशस्त्र गटांचा संघर्ष सुरू होता आणि त्यामुळे सरकारचंच नियंत्रण नव्हतं. जिथे सातत्याने रक्तरंजित संघर्ष सुरू आहे तिथे बांधकाम कसं करणार? पण आता या ठिकाणचा 80% भाग हा अराकान आर्मीच्या ताब्यात आलेला आहे आणि हे अराकान आर्मी आहे हे बांगलादेशच्या अतिशय विरोधात आहे. रोहिंग्यांच्या विरोधात ही अराकान आर्मी काम करते. ज्याप्रमाणे बांगलादेशामध्ये हिंदू आणि बौद्ध धर्मीयांचा छळ केला जातोय त्याचा अराकान आर्मीनी निषेध केलेला आहे. हे अशासाठी महत्त्वाचं आहे कारण मी the daily star म्हणून बांगलादेशचं एक वर्तमानपत्रातला लेख वाचत होतो. 16 मेचा म्हणजे कालचाच परवाचाच लेख आहे आणि त्याच्यात असं म्हटलं आहे की गेल्या महिन्याभरात म्हणजे जेव्हापासनं हे सगळं पाकिस्तानचं हे सुरू झालं तेव्हापासनं भारताने 300 लोकांना, म्हणजे 300 आकडा केवढा मोठा वाटतो ना, 2, 2.5, 3 कोटी बांगलादेशांच्या तुलनेत 300 हा आकडा खूप मोठा आहे, पण खूप लहान आहे. पण 300 लोकांना त्यांचं म्हणणं होतं गेल्या महिन्याभरात भारताने काय केलं तर त्यांना सीमेपर्यंत घेऊन आले आणि त्यातले अनेक जण हे गुजरातमधले बेकायदेशीर बांगलादेशी होते, त्यांना तिथे सीमेवर घेऊन आले आणि त्यांना सांगितलं की भागो अभि, म्हणजे काही देवाणघेवाण वगैरे काही नाही, सीमेच्या इथे येऊन की एक तर तिथे बांगलादेशमध्ये पळून जा, नाही तर मग तुरुंगात तुमचे हाल हाल होतील, तुम्हाला तिथे तुरुंगातचा त्रास सहन करा. आणि हे 300 लोक बांगलादेशमध्ये घुसले, अर्थात त्यांचा देशच आहे बांगलादेश, त्याच्यामध्ये घुसले. याचा बांगलादेशच्या या सगळ्या माध्यमांनी याची तीव्र दखल घेतलेली आहे की हे तुम्ही करू कसं शकता, म्हणजे जी प्रक्रिया आहे ती वर्षानुवर्ष चालणारी प्रक्रिया आहे की मग भारताने ते बांगलादेशला सादर करायचे की हे 300 तुमचे लोक आहेत, मग त्याचे पुरावे द्यायचे, मग बांगलादेश म्हणणार हे आमचे लोक नाहीच आहेत, हे सगळे नागपूरचे लोक आहेत, हे अमरावतीचे लोक आहेत, कारण त्यांच्याकडे ओळखपत्र आणि स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट वगैरे अशा कुठल्या कुठल्या जागेतनं बंगालमधनं आलेले आहेत, हे आमचे लोक नाहीच आहेत. आणि मग त्याच्यातनं जे ट्रिब्युनल वगैरे त्याच्यावर वर्षानुवर्ष घालवायची, तर त्याच्याऐवजी भारताने आता 300 लोक, म्हणून म्हटलं 300 लोक आकडा छोटा वाटत असला तरी गोष्ट महत्त्वाची आहे, त्यांना डायरेक्ट बांगलादेशमध्ये हाकलला. आता त्यामुळे बांगलादेशमध्ये माध्यमांचा विचार आहे की आता बांगलादेशनी पण अशा लोकांना भारतात हाकललं पाहिजे, म्हणजे थोडक्यात काय घुसखोरी करायला बांगलादेशमधनं भारतात मदत करायला पाहिजे. तर ही तयारी बांगलादेशमध्ये त्यांच्या वैचारिक पातळीवर तरी सुरू आहे. पण त्यांना हा धक्का बसला की भारत असं काय करू शकतो, म्हणजे महात्मा गांधींचा देश अशा प्रकारे लोकांना बेकायदेशीर असले म्हणून काय झालं, त्यांना डायरेक्ट बांगलादेशमध्ये जायला भाग कसा पडू शकतो. आणि ह्या आकडा जरी छोटा असला 300 तरी दक्षिणेकडची जी बॉर्डर आहे म्हणजे कॉक्स बाजार आणि हा जो सगळा भाग आहे तो सगळा या आराकन आर्मीच्या ताब्यात आहे त्या सीमेवर. आणि तिकडनं तर ते तिकडचे रोहिंग्यांना उचलून उचलून बांगलादेशमध्ये घुसवत आहेत की आमच्या याच्यात राहायचं नाही. म्हणजे म्यानमार आर्मी पण तेच करत होती, पण आता आराकान आर्मी जी तिकडच्या बुद्धिस्ट लोकांचं म्हणजे हे आहे, फक्त ते वांशिकदृष्ट्या वेगळे आहेत ब्रह्मीज लोकांपेक्षा, ती आराकान आर्मी आता रोहिंग्यांना बांगलादेशमध्ये हकलती आहे. दुसरीकडे जगात रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे, गाझा युद्ध सुरू आहे, त्यामुळे हे जे सगळे शरणार्थी आहेत त्यांची कणव आता कोणाला येईन अशी झालेली आहे. नाही तर पूर्वी रोहिंग्यांबद्दल एवढी सहानुभूती असायची. आपल्या परराष्ट्र सचिवांची मुलगीच रोहिंग्यांची वकील म्हणून लढत होती लंडनमध्ये. त्यामुळे रोहिंग्यांबद्दल सहानुभूती असणारे बरेच लोक आहेत, जगभरात आहेत आणि भारतात आहेत, पण आता त्याला तेवढा पैसा मिळेनासा झाला आणि त्यामुळे बांगलादेशची ही डोकेदुखी आहे की आधीच देशाची आर्थिक परिस्थिती वाईट आहे, त्याच्यामध्ये आराकान आर्मी म्यानमारमधनं रोहिंग्यांना उचलून आपल्याकडे ढकलते. जगातनं पैसा पुरेसा त्या शरणार्थींसाठी येत नाही आणि आता भारत जर या रोहिंग्यांना किंवा बांगलादेशी घुसखोरांना सीमेवरनं बेकायदेशीररित्या म्हणजे प्रक्रिया न पूर्ण करता पाठवत असेल तर काय करायचं, हा विचार त्यांच्या डोक्यापर्यंत गेला आहे. आणि त्याच्यातच आजचा निर्णय आला आहे की जो बांगलादेश त्यांचा माल भारतात पाठवून तो माल जगभरात निर्यात करायचा भारताच्या बंदरांचा आणि विमानतळाचा वापर करून, एक तर त्याच्यावर बंदी आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जो ईशान्य भारतात त्यांचा माल यायचा विनासायास, त्यातला फक्त आपल्याला आवश्यक असलेल्या गोष्टी तेवढ्या सोडून बाकी मालावर बंदी घालण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे एका प्रकारे एक गोष्ट दिसते की पाकिस्तानची ठेच लागल्यावर बांगलादेशच्या बाबतीत आधीच उपाययोजना, कारण बांगलादेश ज्या मार्गाने जातोय त्याचा अंत पाकिस्तानप्रमाणेच होणार आहे. कारण बांगलादेशची लोकसंख्या 16-16.5 कोटी आहे आणि तिथेही मूलतत्ववाद अशाच पद्धतीने वाढतोय आणि भारत विरोधही वाढतोय आणि त्यामुळे त्यांना योग्य वेळी योग्य धडा शिकवणं आवश्यक आहे. त्याच्यासाठीच पावलं उचलली जात आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.